जिल्हा परिषदचं इलेक्शन लागतंय, तुम्हाला माहिती आहे का?
हो, माहिती आहे.
भावी जिल्हापरिषद सदस्य कसा असावा, तुम्हाला काय वाटतंय?
भावी जिल्हापरिषद सदस्य हा असा असावा की सर्वसामान्य माणसांच्या अहोरात्र मदतीला धावून जाणारा सदस्य असावा. त्याला सर्वसामान्य माणसांची समस्यांची जाण असावी. जो शेतकरी वर्ग असेल, मजूर वर्ग असेल, बऱ्याच काही अशा समस्या असतात ज्या लोकांच्या प्रतिनिधींपर्यंत पोहोचत नाहीत. अशा वेळेस त्या प्रतिनिधींनी त्या लोकांजवळ पोहोचून त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्या समस्यांचं निवारण करणारा सदस्य असावा.
काय काय कामं केली पाहिजेत त्यांनी, तुम्हाला काय वाटतंय?
जिल्हापरिषद सदस्याच्या जेवढ्या काही योजना आहेत, खूप साऱ्या अशा योजना आहेत की आपल्या भागातल्या बऱ्याच लोकांना त्या योजनांची साधी नावही माहिती नाहीये. ही शोकांतिका आहे आज आपल्या इथल्या. तर तो सदस्य असा असावा की जेवढ्या काही योजना असतील आपल्या झेडपीच्या, त्या प्रत्येक योजनेची अंमलबजावणी प्रत्येक स्तरातल्या शेवटच्या लोकांपर्यंत ती पोचली गेली पाहिजे, असा तो सदस्य असावा.
kolkijilhaParishad गटामध्ये भावी जिल्हापरिषद सदस्य म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
kolkijilhaParishad गटाकडे खऱ्या अर्थानं बघायचं म्हटलं तर जिजामाला वहिनी साहेबांनी यापूर्वी गिरवी गटातून काम केलेलं आहे, बरोबर आहे. तोच गट आता kolki गटानं ओळखला जाऊ लागलाय. तर त्या गटातून वहिनी साहेबांना संधी मिळावी. त्याच्यानंतर आमचे जयकुमारशिंदे साहेब आहेत, ते सध्या सरचिटणीस आहेत, त्यांना या गटातून संधी मिळावी अशी मी इच्छा व्यक्त करतोय.
पंचायत समिती जाधववाडी गटामधून कोणाला संधी मिळावी, तुम्हाला काय वाटते?
पंचायत समिती जाधववाडी गटातून आमचे मित्र आहेत युवराज सस्ते, त्यांना संधी मिळावी, कारण त्यांचं या पाठीमागचं काम खूप मोठं आहे. कोरोना काळात ज्यावेळेस सगळी लोक घरात दरवाजाला कडी लावून बसली होती, खूप मोठी मोठी लोक आहेत, त्यावेळेस या व्यक्तींना समोर येऊन स्वतःच्या स्वखर्चातून, स्वतःच्या पैशातून प्रत्येक कुटुंबात जाऊन ज्यावेळी प्रत्येक कुटुंबाला जगण्याचा प्रश्न पडला होता, अशा वेळी ह्या माणसाने घरात जाऊन सगळ्यांना जीवन आवश्यक लागणाऱ्या वस्तूंचं किट प्रत्येक घरात जाऊन स्वतः पोचवले. कुठल्याही गोष्टीची कसलीही परवानगी न करता हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या प्रत्येक रुग्णालयास ज्यावेळेस रेमडेसिवीरचं इंजेक्शन तुम्ही बघितलंय, तुम्ही पत्रकार आहात, ज्यावेळेस हे इंजेक्शन बाहेर 30,000 35,000 मुंहबोली किंमत होती, त्यावेळेस ह्या माणसाने ते किंमत, ते इंजेक्शन 5 ते 6 हजार रुपयांना दवाखान्यात स्वतः नेऊन पोचवले. त्याचा साक्षीदार स्वतः मी आहे.
जयकुमारशिंदे यांचं काम कसं आहे?
जयकुमारशिंदे यांचं काम खूप मोठं आहे. त्यांनी आता साधारणतः घाटाच्या रस्त्याचं काम बघा तुम्ही जाऊन, ते सुद्धा काम त्यांनी खूप मोठ्या चांगल्या पद्धतीने पार पडलेलं काम आहे.
जिल्हापरिषद सदस्यांनी कुठली कुठली कामं केली पाहिजेत, तुम्हाला काय वाटते?
मी तुम्हाला आत्ताच सांगितलं 2 मिनिटापूर्वी की झेडपीच्या जिल्हा परिषदेच्या अंदर एवढ्या साऱ्या योजना आहेत त्या सर्वसामान्य लोकांना माहितीच नाहीये. त्या प्रत्येक योजना प्रत्येक गावात पोचल्या गेल्या पाहिजेत. जसं की खूप साऱ्या गव्हर्नमेंटकडून येणाऱ्या योजना आहेत, अपंगांसाठी असेल, मजदूर वर्ग असेल, बरेच काही योजना, या सगळ्या योजना आरोग्य खात्यातल्या योजना असतील, या सगळ्या योजना शेवटच्या काळापर्यंत पोचल्या गेल्या पाहिजेत.
35 वर्षामध्ये जिल्हापरिषद गटाचा विकास झालाय का?
35 वर्षामध्ये तुम्ही जर बघितलं तर चित्र सगळं तुमच्या समोर आहे. किती विकास झाला, किती विकास नाही झाला आणि ही 35 वर्षांची सत्ता का पलटून टाकली गेली, हे त्याचं दिलेलं उत्तर आहे मतदारांनी आणि सगळ्या गटांनी.
नक्कीच होते ग्रामीण भागातील जिल्हा kolki jilhaparishadतील नागरिक, त्यांचं असं म्हणणं आहे की जे जिल्हापरिषद सदस्य म्हणून भावी जिल्हापरिषद सदस्य म्हणून जयकुमारशिंदे असतील किंवा राजमाता या जिजामाला नाईक निंबाळकर यांनाही पक्षाने संधी दिली तर नक्कीच आम्ही ताकदीने काम करू. धन्यवाद.